एक फायनल स्वच्छ प्रकाशात पाहायला मिळणार. लाखो नजरा घर बसल्या सुद्धा आणि मैदानातल्या सुद्धा खालती लागल्या, गाड्या सुटल्या. जय हनुमान केसरी भोरकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. कोण येतोय? एक नंबरचा मान करे. अड्याल मल्हार आहे, पड्याल वादळ आहे, तिकडं बॉस आहे आणि लढत झाले. डोळ्याचे पारण फिटणारे सम्राट सुंदर नाचा वादळ, हेकडं मल्हार सर्जा, सगळ्यांनी कस पणाला लावला. कोण झाला एक नंबरचा मान खरे? दिवसा सकट 75 फेरी 9 सेमी एक फायनल. परत एकदा इतिहास झाला. मी अजून थांबलो नाही, मी अजून संपलो नाही आणि मी संपणार यातला नाही. अजून अंगात तीच दहशत, तीच रग आहे. फायनलच्या फेऱ्याला खाली पडलाय, परंतु निकाल मात्र STC live मध्ये आणि पंचांकडे गेलेला आहे. पंच निकाल व्यवस्थित बघायचा आहे दोन्ही.